हा कॉर्निया काढून घेतो आणि ट्रान्सपोर्ट करतो गणपती नेत्रालयाला. चांगलं काम त्यांचं.
पेपर कोण ठेवलं होतं?
हा, लोक.
वय? पहिले लेकरं?
नाही.
सासऱ्याचं नाव?
मारुती.
पत्ता?
सर.
घ्या इकडे, घ्या उन्हात, उन्हात येतात. नाहीतर उन्हात येते तर पाहू ह्यांना सांगा. फोटो काढ. भाषा बंद होगा, टोकन बंद. खाली ते चल घ्या उभा राहा तिकडे बाजूला ये. टोकनवाले शॉप, टोकनवाल्यालाच मिळेल, लक्षात राहू द्या. ज्याच्याकडे राशन कार्ड आहे त्यालाच मिळेल धान्य, त्याला कोणाला नाही. मिळून नीचे. चल बाजू सर, तुझा सावली धर तू. काय करतोय कोण?
तुमच्याकडेच का?
बरं, थांब, आलो, थांब, सावली थांब. ए बाबा, उन्हात थांबू नको, सावली थांबा जा.
गेल्या अनेक दिवसापासून बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रुग्णसंख्या वाढताना दिसून येते आहे. OPD विभाग असेल, IPD विभाग असेल, नेत्र विभाग असेल, तर सोनोग्राफी सेंटरसुद्धा मोठ्या प्रमाणावर रुग्णांची संख्या या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आज बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे ह्यासुद्धा आपल्या सासूबाईंना घेऊन शासकीय रुग्णालयामध्ये नेत्र विभागामध्ये आज सकाळी आलेल्या होत्या. नक्कीच या ठिकाणी जी काही विश्वासार्हता आहे, रुग्णसंख्या प्रचंड प्रमाणामध्ये सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये पाहायला मिळते आहे. येणाऱ्या काळात शासन प्रशासनानं सर्व काही सुविधा नागरिकांसाठी, जिल्हावासियांसाठी, रुग्णांसाठी सर्व मोफत दिल्यामुळं या ठिकाणी रुग्णसंख्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली पाहायला मिळते आहे. जिल्हाधिकारी ज्यावेळेस शासकीय रुग्णालयामध्ये आपल्या सासूबाईंना घेऊन आल्या, त्यावेळेस मात्र अनेकांनी आदर्श कलेक्टर सुनबाई त्या सासूबाईंना घेऊन हॉस्पिटलमध्ये आल्या अशी चर्चा होताना दिसून आली. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा वसे, बीड.
दिसलं ना आता? त्याचं तोंड वर, त्याचं इकडं, त्याचं इकडं. हे काढलं की कमी दिसतं आणि असं बरं दिसते आता. क्लिअर. आता बघा, दूर आणि जवळचं दिसतंय का? हे जवळचं बघा, तोंड पण.
असंच क्लिअर.
हा, डोळ्यात टाकायचं.
आई ना आधीच ठरवलं ड्रॉप घ्यायची म्हणून कालपासून ड्रॉप द्या आणि हे ऑपरेशनच्या
हो हो.
डॉक्टर आहे का?
हा, कॉर्निया काढून घेतो आणि ट्रान्सपोर्ट करतो गणपती. चांगलं काम.
पेपर बघतो.
लोक देतात.
हा, लोक.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.